मला माहिती पाहिजे छत्तीसगड राज्यामध्ये जो mechanical tax गाड्यांकडून घेतला जातो त्याबद्दल मला मराठीमध्ये माहिती द्या. मला कोणताही कलम माहीत नसेल किंवा तुम्हाला कुठं पोलिसांनी पकडलं किंवा कोणते इनलिगली प्रकारे तुमच्यावरती कोणताही सरकारी अधिकारी दडपण आणत असेल तर तुम्ही तर छत्तीसगड राज्यामध्ये ना मित्रांनो तुम्हाला मेकॅनिकल हा टॅक्स कापावा लागतो. तर त्याची आपण एक्झॅक्ट माहिती ए आयला विचारू. ए आयवरती तुम्हाला बऱ्याचशा माहिती अवेलेबल आहेत. तर आपण पहिलं चॅट जी पी टीला विचारू. मला माहिती पाहिजे छत्तीसगड राज्यामध्ये जो mechanical tax गाड्यांकडून घेतला जातो त्याबद्दल मला मराठीमध्ये माहिती द्या. तर आपण त्याला व्हॉइस नोट पाठवलेली आहे, तर बघूया काय रिप्लाय येतोय त्यांचा. Searching for Chhattisgarh vehicle mechanical tax information असं त्यांचा रिप्लाय आला आहे. Mechanical tax म्हणजे काय? Mechanical tax हा नेमका कायदा नाम म्हणून नाही, ठीक आहे. सहसा हा शब्द तेव्हा वापरला जातो जेव्हा काही सरकारी, अर्धसरकारी कर्मचारी किंवा चेकपोस्टवर एखादी ठराविक रक्कम अकस्मात नियमामुळे गोळा करणे म्हणजे अनौपचारिक हाताळणे, अनौपचारिक हाताने मेकॅनिकल पद्धतीने घेतलेली वसुली. अशा अनौपचारिक वसुलीला कायदेशीर आधार नसून तो एक बेकायदेशीर असू शकतो. आता हे चॅट जी पी टीवरचं टेक्स्ट आहे, तुम्ही पण सर्च करू शकताय मित्रांनो. म्हणजे हा कोणत्याही प्रकारे टॅक्स लागू. आता दुसरा त्यांचा एक आलाय त्याच्यामध्येच, तर इथं एक महत्त्वाचा मुद्दा आलाय मित्रांनो चार नंबरला. जर चेकपोस्ट किंवा अधिकाऱ्याकडून मेकॅनिकल किंवा अनधिकृतरित्या रक्कम मागितली तर काय करावे? त्वरित करावयाला त्वरित करावयाची पावले मराठीत. हे बघा चार नंबर म्हणजे त्यांनी पहिला विच मुद्दा टाकलाय, पाहिजे ते विचारा. सर मॅडम याचा काय कायदेशीर आधार आहे ते विचारा. जर त्यांनी तुम्हाला मेकॅनिकल विचारला तर. पावती मागा, फक्त रोख देऊ नका, ठीक आहे. कायद्या कागदावरची पावती, ठीक आहे. आणि संबंधित विभाग कलम दाखवा. कायदेशीर कर नसल्यास अधिकाऱ्याकडून मिळणारी ही पावती चुकीची असते. कायदा घ्या, आपला R C registration, insurance, fitness परवाना हे घ्या, ठीक आहे. हे दाखवा त्यांना, ऑनलाईन तपशील दाखवा, म्हणजे तुमच्याकडे टी पी असेल तर तो पण दाखवा. तक्रार कुठे नोंद करायची हे पण त्यांनी सांगितले. जर तुम्हाला पावती दिली नाही तर पावती न दिल्यास किंवा अनधिकृत कॅश मागितल्यास तुम्ही नजीकच्या आर टी ओला आणि एस पी कार्यालयात तक्रार करा, असे त्यांनी त्याच्यावरती सांगितलेलं आहे. मोबाईलने रेकॉर्ड करा आणि ऑडिओ ठेवा. हे बघा इथं हा पाच नंबरचा कॉलम आहे, त्याच्यामध्ये त्यांनी ते सोल्युशन दिलं आहे.
अशी भरपूर माहिती आता त्यांनी पाठवलेली आहे. तर म्हणजे तुमच्या पण एक लक्षात आलं असेल की हा कोणताही लिगल टॅक्स नाही आहे, बट त्यांची ही जी वसुली चालली आहे ना मित्रांनो, ही फर्जी आहे. इथं जर तुम्ही विचारलं तर तुम्हाला सुटका मिळू शकते आणि जर नाही विचारलं तर तुम्हाला ते मेकॅनिकल फाडावंच लागेल. बट शक्यतो मेकॅनिकल हा टॅक्स मोठ्या गाड्यांसाठी वापरला जातो आणि तो असा कोणताही गव्हर्नमेंटचा फोर्सिंग टॅक्स नाही आहे की तुम्हाला तो कंपल्सरी फाडावाच आहे. तुमच्या गाडीत काही उणीव आहे, म्हणजे तुमचे वायफर चालू नाही आहे, तुमची लाईट, जसं एक्झाम्पल आपला फिटनेस टॅक्स असतो ना, सेम mechanical tax हा त्या कॅटेगरीमध्ये जातो. हे मला असं वाटतंय की सरकारला वसुलीसाठी काहीतरी साधन पाहिजे बाहेरच्या राज्यामधून आलेल्या गाड्यांकडून, त्यासाठी तो mechanical tax घेतला जातो असं मला तरी वैयक्तिक वाटतंय. जर तुम्हाला काही माहीत असेल मेकॅनिकल टॅक्सबद्दल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि ही मेकॅनिकल टॅक्सची माहिती कितपत योग्य आहे हे तुम्ही सुद्धा मित्रांनो ए आय मार्फत व्हेरीफाय करू शकताय. तुम्हाला कोणताही कलम माहीत नसेल किंवा तुम्हाला कुठं पोलिसांनी पकडलं किंवा कोणते इनलिगली प्रकारे तुमच्यावरती कोणताही सरकारी अधिकारी दडपण आणत असेल तर तुम्ही सरळ दुसऱ्या मिनिटाला मोबाईलमध्ये ए I application open करून त्या रिलेटेड माहिती गोळा करू शकता आणि ते खूप गरजेचं आहे. तर फायनली हे असतं मेकॅनिकल मित्रांनो.